नमस्कार मित्रांनो, जिजाऊ करिअर अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. P Y P Y Q सिरीजचं आपलं चौथं लेक्चर आहे. तरी चौथ्या लेक्चरला सुरुवात करूयात आपण. जर आधीचे लेक्चर बघितले नसतील तर ते सर्वांनी बघून घ्या. येणार आत्ताच्या पोलीस भरतीसाठी उपयुक्त असे पी वाय क्यू सिरीज सुरू झालेले आहे आपले. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, रेग्युलर तुम्हाला एक व्हिडिओ येईल. आणि सगळे पी वाय क्यू क्वेश्चन आहेत, इम्पॉर्टंट असे पी वाय क्यू क्वेश्चन आहेत. तर चला तर पाहूयात पहिला क्वेश्चन. एकशे वीसच्या आठ टक्के म्हणजे सहाच्या किती टक्के आहे? बघा, एकशे वीसच्या सहा एकशे वीसच्या आठ टक्के म्हणजेच किती, सहाच्या किती टक्के, सहाच्या किती टक्के म्हणजेच एक्स टक्के धरू आपण, भागिले शंभर. बघा आता यातला काय करा, एक गेला एक गेला, किती बे पंचे दहा, बे पंचे दहा, बे चौक आठ, किती झालं बघा आता, किती राहिले बारा गुणिले चार भागिले पाच. बघा परत काय करा, छेदातलं इकडला भागिले इकडं गुणिले होईल, इकडं गुणिले शंभर आणि इकडं गुणिले येतो भागिले होईल. बघा सहा एक पुढं राहिला एक्स, सहा एक सहा, सहावी दुने बारा, पाच एक पाच, पाच दुने दहा, पाच शून्य शून्य. बघा आणि किती किती राहिला, चार दुने आठ आणि आठ दुने सोळा, किती एकशे साठ बरोबर एक्स. मग काय आलं आपलं उत्तर एकशे साठ. पर्याय क्रमांक किती तीन मध्ये. चला पुढचा क्वेश्चन, एका वस्तूची किंमत चार हजार असून त्यावर अनुक्रमे वीस टक्के व तीस टक्के सूट दिली असता ती वस्तू किती रुपयाला मिळेल? म्हणजेच काय, एक वस्तू चार हजार रुपयाची, चार हजार रुपयाची, त्याच्यावर काय दोन सूट दिल्या जातात, अनुक्रमे वीस टक्के व तीस टक्के दोन सूट दिल्यात. मग सूट म्हणजेच काय बघा, वीस टक्के म्हणजेच काय, शंभरावर वीस टक्के म्हणून किती, शंभरामधून वीस मायनस करायचे किती ऐंशी. परत दुसरी सूट किती आहे तर तीस टक्के म्हणजेच काय, शंभरामधून तीस गेले, राहिले सत्तर. हे बघा एक दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, हा एक शून्य, हा एक शून्य, हे दोन गेले, हे दोन शून्य गेले, किती किती राहिले मग आठ चौक बत्तीस, तीनशे वीस गुणिले सात, सात सातने भाग द्यावा, गुन्हा सात शून्य शून्य सात दोन चौदा, हातचा एक, सात त्रिक एकवीस आणि एक बावीस, सात किती आले बावीसशे चाळीस रुपये. मग ती चार हजाराची वस्तू दोन दोनदा वीस, एकदा वीस टक्के व एकदा तीस टक्के सूट दिल्यावर कितीला मिळेल? दोन हजार दोनशे चाळीस. पर्याय क्रमांक किती? दोन नंबर. बघा पुढचा क्वेश्चन बघा, एक रेल्वे एकशे आठ किमी प्रति तास वेगाने एका खांबाला पंधरा सेकंदामध्ये ओलांडते तर तिची लांबी किती आहे? बघा आपल्याकडे सूत्र आहे अंतर बरोबर अंतर बरोबर लांबी लांबी गुणिले अंतर बरोबर सॉरी अंतर बरोबर अंतर बरोबर वेग वेग इंटू वेळ. म्हणजेच काय अंतर म्हणजेच काय लांबी. तर आपल्याला लांबी काढायची, तर वेग किती आहे एका रेल्वेचा एकशे आठ कमी एकशे आठ, हे बघा एकशे आठ किमी प्रति तास आहे आणि एक युनिट काय दिलं आपल्याला सेकंदामध्ये दिले पंधरा सेकंद. म्हणून काय काय किलोमीटरचं मीटर किलोमीटरचं मीटरमध्ये केलं, किलोमीटरचं मीटर मीटर प्रति सेकंदामध्ये मीटर प्रति सेकंदामध्ये केलं तर काय करायचं त्याला पाच आठराने भाग द्यायचा, गुणायचं आणि हे काय हे पंधराला पंधरा, वेग किती दिलाय एका खांबाला हे पंधरा, याचं रूपांतर व्यवस्थित करा. एकशे आठचं पाचशे अठराला किमी प्रति तास किमी प्रति मिनिटामध्ये येतं पाचशे अठरा. बघा आता आणि वेगाला वेग मांडला काय मिळून जाईल आपल्याला लांबी मिळणार आहे. तर बघा अठरा सक एकशे आठ किती, मग किती राहिले सहा पंचे तीस आणि हे पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस किती चारशे पन्नास मीटर. आपण इथं रूपांतर केलेलं आहे हे सेकंदामध्ये आणि किलोमीटरचं मीटरमध्ये केलेलं आहे, म्हणून चारशे पन्नास किती आले चारशे पन्नास पर्याय क्रमांक चार मध्ये. फक्त हे रूपांतर एकशे आठचं एकशे आठचं रूपांतर व्यवस्थित करून घ्या. पाचशे अठरा किलोमीटरचं प्रति तास किमी प्रति तासचं मीटर पर सेकंद मध्ये करता करायचं असेल तर पाचशे अठरा आणि मीटर प्रति सेकंदचं किलोमीटर मध्ये करायचं असेल तर किमी प्रति तास करायचं असेल तर अठराशे पाचने गुणायचं. बघा आता ए व बी एक तास वीस दिवसात, बी व सी एक काम पंधरा दिवसात, सी व ए एक काम बारा दिवसात पूर्ण करतात, तर एकटा एक काम किती दिवसात करेल? बघा तिघं मिळून एक काम आहे ना, बघा हे बघा ए प्लस बी परत काय plus B plus C plus C plus A, तिघं मिळून आता हे बघा हे सर्व मिळून किती एक एक छेद वीस, हे ए व बी एक वीस दिवसात, बी व सी पंधरा दिवसात आणि सी व ए किती बारा दिवसात, किती बारा दिवसात काम करतात. तर बघा मग काय A plus B, B plus C. आता इथं बघा इथं ए इथं पण ए म्हणजे किती दोन ए झाले, दोन ए प्लस किती दोन बी प्लस दोन सी बरोबर काय. आता बघा ह्याचा लसावी घ्या, लसावी किती येईल साठ, मग ह्याचं वरती काय येईल वी वीस त्रिक साठ, पंधरा चोक साठ आणि बारा पंचे साठ. बघा आता दोन कॉमन काढला, A plus B plus C बरोबर काय आता पाच आणि चार नऊ, नऊ तीन बारा, बारा छेद बारा छेद काय साठ, बारा एक बारा, बारा पंचे साठ म्हणजे काय एक छेद पाच आलं. हे बघा दोन इकडे गेला, A plus B plus C बरोबर काय केला इकडे गुणिले इकडे गेल्यावर भागिले होईल, मग काय होईल एक छेद दहा. म्हणून ए ए बी सी मिळून एक काम किती दहा दिवसात पूर्ण करतात, तिघं मिळून एक काम दहा दिवसात पूर्ण करतात, तर एकटा एक काम किती दिवसात पूर्ण करेल. बघा तिघं मिळून जर दहा दिवसात पूर्ण करत असतील तर आता आपल्याला एच काढायचंय, म्हणून बी सी च मायनस करा. बघा आता इथं इथं बघा ए तिघं मिळून किती दिवसात दहा दिवसात करतात, A plus B plus C बघा एक छेद दहा. आता बी सी चं काम वजा करायचं आपल्याला, मग ए च मिळून जाईल, बी बी सी चं किती एक ए एक छेद पंधरा बरोबर एक छेद दहा, म्हणून ए चं काम मिळेल आता एक छेद दहा मायनस एक छेद पंधरा. बघा ए चं काम मग किती ही केला लसावी काढा तीस, दहावी त्रिक तीस, पंधरा दुने तीस, तीनातून दोन गेला म्हणजे ए बरोबर काय झालं एक छेद तीस. म्हणून ए काम किती दिवसात करेल तर तीस दिवसात, ए बरोबर तीस डे, तीस दिवसात काम करेल. किती पर्याय क्रमांक एक मध्ये तीस दिवस. हे बघा आधी हे सोडवा नंतर इकडं बघा सारख्या व्यासाच्या आठ नळांनी एक टाकी अठरा तासात भरत असेल तर व्यासा व्यासाचा नऊ नळाने समान व्यासाच्या नऊ नळांनी ती टाकी किती वेळात भरेल. बघा आठ नळांनी किती तासात भरते अठरा तासात भरते, तर नऊ नळाने किती तासात भरेल, नऊ नळाने किती तासात भरेल. तर बघा मग किती तासात तर एक धरला आपण, इकडं आला गुणिले इकडं भागिले काय होईल आठ गुणिले अठरा भागिले काय नऊ, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, आठ दोन्ही सोळा, काय येईल सोळा. मग सोळा किती पर्याय क्रमांक चार मध्ये. बघा काय करायचं आठ गुणिले अठरा आणि नऊ ने नऊ ने किती तासात भरेल तर एक इकडं गुणिले इकडे गेल्या भागिले. बघा सोपं क्वेश्चन आहे. तर पुढचा बघा, एक स्थिर एक नाव स्थिर पाण्यात नऊ पॉईंट पाच किमी प्रति तास वेगाने जाते व नदीचा नदीचा टू पॉईंट दोनशे टू पॉईंट फाईव्ह प्रति तास वेगाने वाहते, तर प्रवाहाचा वेग प्रवाहाच्या दिशेने चार तासात किती किलोमीटर जाईल. हे बघा ह्या ह्या क्वेश्चन मध्ये प्रवाह नदी व प्रवाहात बऱ्याच जणांना कन्फ्युजन असतं आणि जमायला अवघड जातं हा क्वेश्चन. तर बघा काय बोटेचा स्थिर पाण्यातील वेग, स्थिर पाण्यातील वेग काढा किती आहे नऊ पॉईंट फाईव्ह किमी, बरोबर. आणि काय नदीचा प्रवाहाचा वेग काय प्रवाहाचा वेग प्रवाहाचा वेग किती आहे तर दोन पॉईंट फाईव्ह किमी. बघा आता काय आहे प्रवाहाच्या दिशेने जेव्हा विचारलं जातं ना तेव्हा या दोन्हीची काय करायची बेरीज करायची, आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने विचारलं ना तेव्हा काय करायचं या दोन्हींची वजाबाकी करायची, तेव्हा आपल्याला गणित सोडता येतं. तर हे काय म्हणताय प्रवाहाच्या दिशेने, म्हणून प्रवाहाच्या दिशेने वेग काय होईल मग प्रवाहाच्या दिशेने दिशेने वेग प्रवाहाच्या दिशेने वेग जेव्हा असं असेल ना तेव्हा काय करायचं दोन्हींची बेरीज करायची. बघा पाच आणि पाच दहा म्हणजे शून्य चारला एक, नऊ एक दहा, नऊ एक दहा आणि दोन बारा, किती आलं आणि एक नंतर पॉईंट बारा किमी आपला बारा किमी प्रति तास, बरोबर. एका तासात बारा किलोमीटर. तर आता काय विचारलंय तर चार तासात किती जाईल, मग बघा चार तासात किती जाईल, एका तासात बारा जाते, मग चार तासात किती बार चौक अठ्ठेचाळीस, किती अठ्ठेचाळीस किलोमीटर, किती अठ्ठेचाळीस पर्याय क्रमांक दोन मध्ये. यात काय करा प्रवाहाच्या दिशेने म्हणून स्थिर पाण्यातील वेग आणि प्रवाहाचा वेग दोन्हीचा मिळून प्लस करा आणि तो एक तासाचा मिळेल आणि तुम्हाला चार तासाचा काढायचा म्हणून चारने गुणिलं. हे बघा हे थोडं या उदाहरणामध्ये कन्फ्युजन असतं, व्यवस्थित लक्ष देऊन बघा. दोन घनाचे घनफळ गुणोत्तर बाजूचं गुणोत्तर काय घनफळाचं गुणोत्तर गुणोत्तर बरोबर काय आहे सत्तावीस एकशे पंचवीस जर असेल तर त्या बाजूचे गुणोत्तर किती, एक बाजूचे गुणोत्तर किती बघा. तर घनाचं घनफळ काय असतं? घनाचं घनफळाचं सूत्र काय आहे? बाजूंचा बाजूचा घन. जर आता घन का घनमूळ काढलं तर आपल्याला काय मिळेल? बाजू मिळेल. मग बघा असं गुणोत्तर दिलेलं आहे घनाचं घनफळ. आता बाजूचं बाजूचं गुणोत्तर काढायचं आपल्याला, बाजूचं गुणोत्तर. मग काय करा, घनमूळ काढा. किती? तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, तीन आणि पाच, पाचचा घन किती? एकशे पंचवीस. म्हणून काय गुणोत्तर मिळालं. आता ह्याला कोण भाग जातोय का दोन्हीला सेम संख्येने? तर नाही, म्हणून हेच गुणोत्तर मिळालं आपल्याला. मग घन घनफळा सूत्र बाजूचं घन आहे, म्हणून काय एक बाजू काढायची असेल तर काय करायचं? घनमूळ घ्यायचंय, म्हणून आपण घनमूळ घेतलं. पण आता या दोन्हीला कोणत्या संख्येने भाग जात नाही, तर मग हे फायनल आन्सर आपलं तीनच पाच. किती? पर्याय क्रमांक दोन मध्ये तीनच पाच. बघा आता पुढचा क्वेश्चन, मॅन या शब्दातील अक्षरांचा प्रत्येकी एकदाच वापरून जास्तीत जास्त किती शब्द तयार होतील? बघा शब्द काय, मॅन, एम ए एन, यात किती अक्षर आहेत? किती अक्षर आहेत? एक, दोन आणि तीन. यात जर किती, आता याला म्हणताय किती शब्द तयार होतील, तर बघा किती होतील. तर जेव जेवढे संख्या असतील ना, जेवढे अक्षर असतील ना, त्याचा गुणाकार करायचा. तीन गुणिले दोन गुणिले दोन, तर ती दोन गुणिले एक, तर गुणाकार केला तर काय होईल? तीन दोन सहा, सहा एक सहा, म्हणून किती शब्द तयार होतील? तर सहा होतील. पर्याय क्रमांक एक मध्ये काय करायचं? अंक टाकाय अंक टाकायचे आणि त्या अंकाचा सरळ सरळ गुणाकार करायचा, तर किती येईल मग? सहा. तर पुढचा क्वेश्चन पाहूयात. एक शेअर बाजारात पाचशे पन्नास रुपयांना शेअर विकत घेतला. एक शेअर पाचशे पन्नास रुपयाला विकत घेतला, त्याच्यावर कंपनीने एकशे दहा लाभांश दिल्यास उत्पन्नाचा दर किती? म्हणजेच काय बघा, पाचशे पन्नास रुपये चा शेअर घेतला, त्याच्यावर लाभ किती झाला? एकशे दहा रुपये लाभ झाला. तर मग दर काढायचा आहे. तर बघा थोडक्यात काय आहे, शेकडा नफा काढायचा आहे की काय आहे, शेकडा नफ्याचं सूत्र आहे बघा. शेकडा नफा बरोबर एकूण आणि काय नफा भागिले नफा भागिले काय सुरुवातीची खरेदी किंमत गुणिले शंभर आहे. बघा आता आपल्याला लाभांश किती झालाय? एकशे दहा आणि घेतला होता कितीला शेअर? पाचशे पन्नास, म्हणून गुणिले शंभर. बघा उत्पन्नाचा आपल्याला काय शेकडेवारी नुसार काढलं जातं. बघा हे पाच हे गेला, हे गेला, बरोबर. अकरा अकरा एक अकरा, अकरा शून्य शून्य, अकरा पाच पंचावन्न, पाच एक पाच, पाच दुने दहा, किती? दहावी दुने वीस पर्सेंट. मग काय आला आपल्याला उत्पन्नाचा दर वीस टक्के. किती? पर्याय क्रमांक चार मध्ये. फक्त काय करा, लाभांश म्हणजे लाभांश म्हणजेच काय नफा आणि शेअर खरेदी केला होता आपण पाचशे पन्नास ला, म्हणजेच काय खरेदी किंमत पाचशे पन्नास वर एकशे दहा नफा झाला, म्हणून पर्सेंटेजला शंभर. तर काय होतंय बघा, कॅल्क्युलेशन केल्यानंतर किती आलंय वीस पर्सेंट. आता काय बारा प्लस बावन्न प्लस तेरा प्लस नऊ गुणिले दोन, काय सगळीकडे अधिक अधिक, तर फक्त इथं गुणाकार आहे, मग काय करा अधिक गुणाकार करून घ्या. नऊ दुने किती, नऊ दुने अठरा, आणि आता सरळ सरळ बेरीज आहे किती, बेरीज करा, आठ आणि तीन अकरा, अकरा आणि दोन पंधरा, अकरा आणि दोन तेरा आणि दोन पंधरा, पंधरा आजचाला एक, किती मग एक दोन तीन चार, चार आणि पाच आणि चार नऊ, किती आलं याचं पंच्याण्णव आलं, पण ऑप्शन मध्ये नाही तर इथं प्रिंटिंग मिस्टेक झाली, टाईप करण्याचं हुकले, तर काय उत्तर येतंय पंच्याण्णव. किती येतंय पंच्याण्णव. सरळ सरळ बेरीज आहे, फक्त एकाच ठिकाणी गुणाकार आहे, तो गुणाकार आधी करा आणि बेरीज बेरीज सरळ सरळ बेरीज करून टाका. तर पुढचा क्वेश्चन बघा, हा क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे, बऱ्याच जणांना जमत नाही. तर काय करा, वर्गमुळात दोन, परत असं हे किती वर्गमूळ येतं तर ते मापून घ्या, एक दोन तीन चार आणि पाच, सरळ सरळ किती पाच वर्गमूळ आहेत, म्हणून काय करा पाच दोन लिहा, दोन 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 एक दोन तीन चार आणि पाच, पाच वर्गमूळ आहेत ना, तर सरळ सरळ दोन पाच वेळा लिहा आणि त्यांचा गुणाकार करा. बे दोन्ही चार, चार दोन आठ, आठ दोन्ही सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, किती आले बत्तीस आले, किती आले बत्तीस. काय करायचं, वर्गमुळातली संख्या किती आहे दोन, तीच लिहून घ्यायची आणि त्याच्यावर किती आले आता तेवढे बत्तीस आले ना, बत्तीस घ्यायचं आणि अंशात काय करायचं एक कमी करायचा, अंशात काय करायचं एक कमी करायचा. इथं दो जी वर्गमुळातली संख्या ती घ्या आणि ह्याचे जेवढे वर्गमुळ आहेत त्यांचा गुणाकार करा, किती आला बत्तीस आणि त्याच्यावरची एक, त्यातून अंशात काय करा एक संख्या कमी करा, किती मग पर्याय क्रमांक तीन मध्ये. पुढचा पाहूयात, पासष्ट पासष्ट विद्यार्थ्यांच्या सहलीला एकूण खर्च सात हजार आठशे, तर नव्वद विद्यार्थ्यांच्या त्या सहलीला एकूण खर्च किती येईल. पासष्ट विद्यार्थ्यांच्या सहलीला खर्च किती आलाय, पासष्ट विद्यार्थ्यांच्या सहलीला एकूण खर्च किती आलाय सात हजार आठशे रुपये, तर नव्वद विद्यार्थ्यांच्या सहलीला किती येईल मग बघा, नव्वदच्या किती येईल, तिरकस गुणाकार करा, तिरकस गुणाकार करून टाका सरळ सरळ. तिरकस गुणाकार काय येईल बघा, अं पासष्टला पाच नव्वद गुणिले सात हजार आठशे भागिले पासष्ट. बघा मग पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, पाच त्रिक पंधरा, पाच एक पाच, किती उरले चार, पंचाठ चाळीस. आता बघा तेर सक अठ्ठ्याहत्तर, शून्य शून्य. बघा मग अठरा सक्क किती एकशे आठ आणि वरचे दोन शून्य किती दहा हजार आठशे. म्हणून सहलीचा एकूण खर्च किती येईल तर एक दहा हजार आठशे. पर्याय क्रमांक एक मध्ये पासष्ट ला विद्यार्थ्याला सात हजार आठशे तर नव्वद ला किती, म्हणून तिरकस गुणाकार केला. बघा पुढचं, पंधरा मजूर रोज आठ तास आठ तास काम करून एक काम अठरा दिवसात पूर्ण करतात. तेच काम सोळा मजूर रोज नऊ तास काम करून किती दिवसात कंप्लीट करतील? तर बघा एकदम सोपं उदाहरण आहे. पंधरा मजूर रोज आठ तास काम करून काय एक काम किती दिवसात अठरा दिवसात पूर्ण करतात. तर काय मग सोळा मजूर रोज नऊ तास काम करून किती दिवसात कंप्लीट करतील? बघा नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा, बे एक बे, बे आठी सोळा आणि आठ आणि आठ गेले, खाली किती राहिले पंधरा, फक्त पंधरा बाकी राहिले. म्हणून किती पंधरा दिवसात, पंधरा दिवसात. बघा सोपं आहे. एका संख्येची नऊ पट व पाच पट यातील फरक शहाण्णव आहे, तर त्या संख्येची तीन छेद आठ पट किती? बघा समजा एक संख्या आहे, एक संख्या मानून एक संख्या मानली तर तिची नऊ पट किती, नऊ पट, तिची नऊ पट आणि पाच पट यातील फरक किती शहाण्णव. किती नऊ पट व पाच पट यातील फरक शहाण्णव आहे. तर त्या संख्या बघा मग काय येईल, नवातून पाच गेले चार एक्स बरोबर शहाण्णव. तर एक्स बरोबर किती चार भागिले इकडे गेले भागिले होईल चार दोने आठ आणि चार चौक सोळा, एक्स बरोबर किती आपल्याला मिळालं चोवीस मिळालं. तर त्या संख्ये एक्स बरोबर चोवीस मिळालं तर त्या संख्येचे तीनशे आठ पट किती, म्हणून बघा चोवीसचे तीनशे आठ पट किती होईल आठ त्रिक चोवीस आणि तीन त्रिक नऊ, तीन गुणिले तीन किती आहे नऊ, म्हणजे उत्तर आपलं आलं नऊ, पर्याय क्रमांक एक मध्ये. बघा आता पुढील क्वेश्चन पाहूयात. एक फासा फेकला असता पुढील पृष्ठावर सहा पेक्षा मोठी संख्या मिळण्याची संभाव्यता काढा. काय काढा, संभाव्यता काढायची. तर बघा एक फास्यावर काय डायस आहे, फास्यावर जर फासा टाकला तर किती संख्या मिळतात बघा. एक फासा टाकला ना, एक फासा एक फासा टाकला ना त्याच्यावर संभाव्यता मिळण्याचं काय असते बघा, त्याच्यावर अंक येतात एक दोन तीन चार पाच आणि सहा. काय येतात सहा, सहा पर्यंत अंक असतात. तर बघा एन ऑफ एस बरोबर किती सहा. तर मग आता काय तर दोन दोन पेक्षा मोठी संख्या मिळण्याची संभाव्यता काढायची. तर आता संभाव्यता बघा संभाव्यता बरोबर काय, दोन पेक्षा किती संख्या मोठ्या येतात, तर बघा एक मोठे, दोन, तीन आणि किती चार मोठे येतात, किती चार मोठे आहेत आणि एकूण हे किती चार मोठे येतात आणि एकूण किती संख्या येतात, तर संभाव्यता एन ऑफ एस किती आहे, सहा आहे. बघा म्हणून संभाव्यता किती होईल, अ बेत्रिक सहा आणि बेदुने चार, म्हणून किती मिळालं दोनशे तीन. किती मिळालं दोनशे तीन, पर्याय क्रमांक तीन मध्ये. खाली काय करायचं, एकूण संख्या लिहायच्या आणि वरती काय जे विचारले ते दोन पेक्षा किती जास्त आहेत म्हणून चार जास्त आहेत म्हणून काय दोनशे तीन. तर पुढील क्वेश्चन पाहू. पुढील नंबर ओळखायचा आहे, म्हणजे एक संख्या मालिका दिली आपल्याला पुढचा क्रमांक काढायचा आहे. बघा क्रमांक काय दोन, चार, नंतर दहा आहे, नंतर वीस आहे, नंतर चौतीस आहे, नंतर बावन्न आहे. त्याच्या पुढचे काढायचं आहे. बघा दोन मध्ये चार मध्ये अंतर जर बघितलं तर किती आहे, दोनशे आहे, परत किती आहे सहाच आहे, परत कितीच आहे दहाच आहे, परत कितीच आहे चौदाच आहे, परत कितीच आहे अठराच आहे, किती आहे अठराच आहे. तर बघा फरक किती कितीने वाढत गेलाय बघा, अं, दोन नंतर चार प्लस केले सहा आले, सहा आणि चार दहा, यात किती चार सात चार केले, ह्याच्यात परत चार केले, याच्यात चारने फरक काय काय वाढत गेलाय, चारने फरक वाढत गेलाय. अठरातून चार, अठरात चार केले तर किती होते बावीस होते, बावीस प्लस केले किती होते बावीस. तर मग बघा बावन्न मध्ये काय करा बावीस प्लस करा, किती येईल मग चार आणि पाच आणि दोन सात, किती आलं चौऱ्याहत्तर. म्हणून आता पुढची संख्या काय मिळेल इथली आपल्याला मिळेल चौऱ्याहत्तर. किती मिळेल चौऱ्याहत्तर. चौऱ्याहत्तर किती मध्ये पर्याय क्रमांक एक मध्ये काय आहे चार, प्रत्येक चार चारनी फरक वाढत गेलाय, पहिल्यांदा दोन होता, नंतर सहा, दहा, चौदा, अठरा, नंतर बावीस, म्हणजे चार चारने फरक वाढत गेलाय. बघा पुढील उदाहरण, चार एक्स मायनस तीन वाय बरोबर किती दहा, वाय बरोबर किती दोन आहे, तर एक्स ची किंमत काढायची, चार एक्स मायनस तीन वाय बरोबर किती आहे दहा, वाय बरोबर किती आहे दोन, तर वाय दोन ठेवून द्या, चार एक्स मायनस तीन तीन आणि काय गुणिले वाय बरोबर किती दोन बरोबर दहा, म्हणजे काय तीन दुने तीन दुने किती सहा, चार एक्स काय होईल मग? मग इकडे गेलं एक मायनस सहा बरोबर दहा, इकडं मायनस इकडे गेलं प्लस होईल चार एक्स बरोबर इकडे गेले प्लस झाले किती झाले दहा आणि सहा सोळा, एक्स बरोबर काय होईल चार चौक सोळा, किती इकडे गुणिले इकडे गेल्यावर काय होईल भागिले, एक्स बरोबर काय मिळालं चार, किती पर्याय क्रमांक एक मध्ये बघा. आता पुढील क्वेश्चन बघू. C E G F H J याचा संबंध जसा आहे तसा पुढं पण तोच संबंध आहे. पुढं काय आहे, पुढं तोच संबंध आहे. बघा ई नंतर E F G H, E F G H म्हणजे किती मध्ये दोन अंक येतात, म्हणजे दोन अंक आहेत. नंतर ई नंतर एफ जी एफ जी दोन नंबर दोन अंक आहेत आणि ई नंतर जी नंतर एच आणि आय दोन दोन येतं, म्हणजे दोन दोनचा फरक आहे, दोन दोन अंकांचा फरक आहे. तर इथं बघा मग आता बघा किती दोन दोनचा फरक आहे. तर आयच्या आधी दोन अंक सोडून दोन वर्ण सोडून आधी कोणता वर्ण येतोय बघा, जी नंतर बघा जी एच आय नाही होत, एफ एफ नंतर F G H I F येतोय, एफच्या आयच्या दोन मायनस केल्यावर काय एफ येतोय, पण के पुढे परत काय होतंय H G H H H I J K, म्हणून के मधून दोन मायनस केले तर एच येतोय आणि एम एम मधून दोन मायनस केले तर बघा J H I J K L M काय येतंय जे. म्हणजे काय करा हे आय मधून दोन मायनस केले तर एफ येतंय, के मधून दोन वर्ण मायनस केले तर काय होतंय एच येतंय आणि एम मधून दोन वर्ण मायनस केले तर जे येतंय, पण आपला आन्सर येतंय किती पर्याय क्रमांक दोन मध्ये. तर असं मिळून आपले आजचे क्वेश्चन झालेले आहेत. हे सर्व पी वाय क्यू आहेत. तर अशीच आपली पी वाय क्यू सिरीज सुरू राहणार आहे. तर कसे वाटला व्हिडिओ ते लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच पुढील नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.